आज आपण बनवायची आहे कांदा आणि बटाट्याची कुरकुरीत अशी भजी. त्यासाठी मी इथं दोन मोठे कांदे उभे चिरून घेतलेत, त्याच्यासोबतच हे दोन बटाटे साली काढून घेतलेत. याला देखील आपण खिसणीच्या मदतीनं यामध्ये खिसून घ्यायचं आहे आणि खिसल्यानंतर बटाट्याचं पाणी जे आहे ते त्यातच राहणार आहे, आपण पिळणार नाही आहे ते बटाट्याचं पाणी. आणि आता याच्यामध्ये बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर ॲड करायची आहे. सोबतच आपण यामध्ये लाल मिरची पावडर, मीठ, थोडीशी हळद, पुन्हा जिरे आणि धन्याची पावडर इथं मी ॲड करणार आहे. त्यामुळं खूप छान टेस्ट येते भजीला. आणि या पावसाळ्यात नक्की करून बघा अशी कांदा आणि बटाट्याची भजी. आता ओवासुद्धा घालणार आहे, तो थोडा हातावरती चुरून घालणार आहे, ज्यामुळं ओव्याचा छान असा फ्लेवर आपल्या भजीमध्ये येईल. तुम्हाला आवडत असेल तर पांढरे तीळ जरी घातले तरी खूप छान टेस्ट येते. आणि आता बटाट्यात अंगचंच थोडंफार पाणी होतं, त्यामध्ये आता आपण हे सगळं साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे सगळं एकदा छान मिक्स झालं की याला थोडंफार पाणी सुटायला मदत होते. आणि या ओलसर मिश्रणातच आपल्याला डाळीचं पीठ जे आहे ते घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे सगळं साहित्य छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. कांदा छान सुट्टा झालेला आहे, बटाटा, कांदा, सगळे कोरडे मसाले यामध्ये मिक्स झालेत. कोथिंबीर भरपूर घातली आहे, पुदिना आवडत असेल तर पुदिना देखील घाला, त्यामुळे देखील खूप छान टेस्ट येते. आणि आता याच्यामध्ये चण्याचं पीठ घालायचं आहे, हरभरा डाळीचं पीठ. आणि जितकं या मिश्रणामध्ये हे पीठ बसेल तितकंच आपण यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. तर मी इथं साधारण 3 चमचे डाळीचं पीठ घेतलं आणि हे तांदळाचं पीठ 1 चमचा घेतलं, ज्यामुळं भजी जे आहेत ते एकदम कुरकुरीत होतात. आणि हे सगळं छान असं मिक्स केल्यानंतर आपण हे तळायला घ्यायचं आहे. आणि याला पाणी घालायची अजिबात गरज नाही, बटाट्यामध्ये कांद्यामध्ये मिठामुळं छान असं पाणी सुटलेलं आहे आणि त्यामध्ये हे आपलं पीठ तयार आहे. तर कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे आणि तेल मस्त गरम झालं आहे. त्यामध्ये आता आपण हे भजी जे आहेत ते सोडायचे आहेत आणि दोन्ही बाजूनी छान खमंग भजी जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. आणि मग पुदिना चटणीसोबत किंवा मग आपली ओव्याच्या पानांची चटणी तीसुद्धा खूप छान लागते भजीसोबत, किंवा मग साध्या केचपसोबत खाल्ले तरी खूप सुंदर लागतात. नक्की ट्राय करा या पावसाळ्यात ही कांदा आणि बटाट्याची भजी. तर गरमागरम भजी इथं आपली खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला जरूर कळवा. आपण भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. धन्यवाद.